शेतकरी मित्रांनो, आज 24 फरवरी 2024 आज आपण आलो अमृत पॅटर्न पद्धतीने डेव्हलप केलेल्या टरबूज या पिकाच्या प्लॉटमध्ये. मी आपल्याला तर सर्वप्रथम हे जे अंतर आहे हे आपल्याला सांगितलेलंच आहे. हे जे अंतर आहे 5 फूट आहे, नंतर 7 फूट आहे, परत 5 फूट आहे आणि plant to plant 1 feet आहे. यामध्ये एका एकरमध्ये जे रोपाची संख्या आहे 7260 एवढ्या प्रमाणात बसते. शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे या संपूर्ण टरबूजाचे नियोजन हे अमृत पॅटर्न पद्धतीने सुरुवातीपासून आजपर्यंत केलेले आहेत. या प्लॉटला 48 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि यामध्ये बघू शकता चांगल्या प्रकारे आपल्याला इथं जे फळं आहेत हे चांगल्या प्रकारे याची सेटिंग आणि त्याचबरोबर साईजसुद्धा 48 दिवसामध्ये बघायला मिळते. बघू शकता एकाच ठिकाणी 1, 2, 3, 4 फळं आणि यामध्ये येल कुठल्या कुठं आहेत, म्हणजे कुठल्या येलाचं फळ कुठं आहे हे आपल्याला बघायला पण म्हणजे बघावं लागेल, समजा असं दिसणार नाही.
2, 3, 4.
आणि याच इथल्याच येलाचं येल तिकडं पण गेलेलं आहे आणि याची संपूर्ण डिटेल माहिती आपल्याला ॲपमध्ये दिलेलीच आहे. खरबूज असो, टरबूज असो, वांगी असो, या प्रत्येक क्रॉपची आपण माहिती ॲपवर बघू शकता. आता बघू शकता इथंच किती फळं आहेत, मोजा.
1 2
हां, इथून 1 2 3 4 5 6.
2 4 5
तर एका एका याला मॅक्झिमम इथे किती आहेत फळं आपण मोजले असतील ना?
2 3 2 3 आहे, लागणारे खूप अजून.
लहान खूप आता.
म्हणजे याची साईज आपल्याला वाढवणं आहे आता. याच्या साईजसाठी आपल्याला 0 9 46, 1 9 46 किंवा 0 40 37 हे 2.5-2.5 किलो सोडायचं आहे. सोडलं का आपण?
हो, एकदा सोडलं.
एक वेळेस सोडलं, अजून एकदा 2-3 दिवसात सोडायचं आहे. आणि हे जे महत्त्वाचं आहे हे आपण आहे 5 फूट अंतर आहे, ते 7 फूट आहे, परत 5 फूट आहे.
हो.
आणि मी जे तुम्हाला म्हटलं एल आकारात बांधायचं आपल्याला शेंडा, हा प्रयोग केला का आपण अजून?
नाही केलं नाही, करायचं आहे.
हे जे आहे की नाही याला एक प्रयोग करून बघा. ते जे आहे ना याला थोडं बांधून घ्या असं वाकडं, म्हणजे तुम्हाला 2-4 दिवसामध्ये त्याचा जो अनुभव आहे बघायला मिळेल.
हो.
आणि चांगल्या प्रकारे सेटिंग झाली इथं. फळं तर दिसत नाही तो इथं, म्हणजे बघितल्याशिवाय, म्हणजे पायाला लागले तर अचानक.
हो.
बघू शकता शेतकरी मित्रांनो चांगल्या प्रकारे इथं. आता आपण किती वर्ष झाले टरबूज शेती करतो? आपले व्हिडिओ तर भरपूर झाले यूट्यूबला.
मी आज 5व्या वर्ष आहे समजा.
5 वर्ष झाले.
हो.
5 वर्षामध्ये या वर्षीचा अनुभव तुम्हाला अमृत पॅटर्नचा काय वाटतो?
100% रिझल्ट आहे अमृत पॅटर्नमध्ये.
हां हां,
पहिले 4 वर्षापर्यंत एवढे वेले पसरले नव्हते, पॅक झाला नव्हता प्लॉट.
म्हणजे 7 फुटाचा पट्टा पॅक झाला.
7 फुटाचाही पट्टा पॅक झाला, पहिले 5चाच होत नव्हता.
आणि नुसतं वाढलं नाही याला समजा, हे पण फळं पण भरपूर लागले,
हो हो, फळं खूप खूप राहतो.
भरपूर.
ते असे दिसत नाही, फवारणी करताना पायाखाली येते तर तेव्हाच कळते आपल्याला की टरबूज हा खाली.
हां, फवारणी करताना दिसते सर्व.
आणि याच्यामध्ये जो आपला खर्च आहे हा कमी झाला का जास्त झाला?
नाही, याच्यामध्ये खर्च तर फारच कमी आहे.
विद्राव्य खत वगैरे कमी आहे.
100% जर असला तर हे 25% तर शेती होते अमृत पॅटर्नची.
म्हणजे आणि कमी खर्चामध्ये रिझल्ट चांगला आला.
कमी खर्चामध्ये रिझल्ट चांगला.
चालतं. अजून पण भरपूर फळ लागायले याला, आपल्याला विद्राव्य खत थोडं सोडा लागतील. याच्यामध्ये पोटॅश वगैरे सोडलं ना आपण?
पोटॅश सोडलं ना, पोटॅश 50 किलो सोडला.
हां चाल, बघू शकता शेतकरी मित्रांनो. हां, आता 10-26 आपल्या पद्धतीमध्ये जास्त आहे की नाही?
हो.
दुकानदार वगैरे म्हणते 10-26 घेऊ नका किंवा मग विरघळत नाही. आपण 10-26 कशा पद्धतीने दिलं थोडं यांना सांगा थोडं रसिकांना.
10 26 26 महाधनचा होता ते पांढरावाला, 25 किलो रात्री भिजू घातलं 200 लिटर टाकीमध्ये आणि सकाळी सोडून दिलं.
हां हां, 200 लिटर पाण्यामध्ये. हां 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 हां, दोन वेळा असं दिलेलं.
असं 2 वेळेस केलं आपण, 25-25 किलो.
बरं, याच्यामध्ये थोडं आपल्याला नागाळीचा थोडा प्रादुर्भाव दिसते. याच्यामध्ये आपण केम मारलं ना?
हो, केम मारलं, 5 दिवस झाले आज.
केम म्हणजे एकदम स्वस्त आहे, महाग नाही. MBF कंपनीचं केम आपण 40 ml प्रति 15 ते 20 लिटर पंपसाठी घेऊ शकता. आणि बघू शकता इथं आपल्याला जी फळं आहेत, इथं एक आहे, इथं एक आहे, तिथं एक आहे, म्हणजे जवळच्या जवळ जवळच्या जवळ.
इथं एक आहे.
आणि एका याला किती फळं असतील जवळपास?
आता एका याला जर म्हटलं आपण तर ही एकच जे झाड आहे याला कमीत कमी 7-7 फुटवे असतात.
हां हां,
आज सगळ्याला जर 2-2 धरले तर 12, 13, 14ही होऊ शकते.
त्याला फक्त आता जगवणं महत्त्वाचं आहे. आणि सुरुवातीला तुम्ही लावायचं तर तेव्हा एका याला किती फळं यायचे?
जगवणं महत्वाचं. एका याला 2 फळं यायची.
दोन दोन किंवा तीन राहायचे.
हो, 2 किंवा 3, कधी कधी एकही राहायची.
फुटवे नाही, फुटवे नाही राहत तेवढे.
पण यावेळेस 13, 14, 13, 14 फळं हात, काही बारीक हात, काही मोठे आहेत.
एवढे जगवणं महत्त्वाचं आहे. आता पहा ना, एका जागी दोन दोन तीन तीन.
खूप कठीण आहे आता जगवणं याला.
मी तुमच्या मागे 5-6 होतं.
तर शेतकरी मित्रांनो, याची डिटेल माहिती आपण ॲपवर जाऊन प्ले स्टोअरला जाऊन ॲप डाउनलोड करून त्यामध्ये अमृत पॅटर्नची संपूर्ण माहिती आपण टरबूज, खरबूज, वांगी, टमाटो, लसण जे काही आपण घेत आहात सीजनेबल क्रॉप असो त्याची सुद्धा माहिती आपल्याला ॲपवर बघायला मिळेल. आणि विशेष म्हणजे यामध्ये कुठल्याही प्रकारचे आपल्याला टॉनिक, स्टिम्युलंट वगैरे जास्त खर्च करण्याची आवश्यकता नाही आहे. जे काही नियोजन चांगले आहे त्या पद्धतीने जर आपण केलं तर नक्कीच आपण सुद्धा चांगल्या प्रकारे प्रत्येक पिकाचे उत्पादन अमृत पॅटर्न पद्धतीने घेऊ शकता, यात काही शंका नाही. अशाच माहितीसाठी बघत राहा अमृत पॅटर्न यूट्यूब चॅनल. नमस्कार.